ती वर का तसलं बांधलंय? होय हो.
हेल्मेट घालायचं म्हणजे रुमाल बांधायला लागतो वहिनी.
आणि हेल्मेट आहे की तुम्ही आमच्या स्कूटीचं नेलेलं.
मग तुम्ही घालत नाही.
आता मी
तुम्हाला जीवाची पर्वा नाही, तुम्हाला वाटतं मरावं लवकर, मला वाटत नाही.
म्हणजे तुम्हाला मी मरा वाटतंय का लवकर?
हा, तुम्ही घालतच नाही का? बघितलं का आजपर्यंत कसलं काय आहे?
अनु पप्पा बघ कसं मला मारायचा विचार चाललाय पप्पा.
तू गाडी चालवत नाही, तू चालवणार कशी?
तुला येतच नाही गाडी. हुर्रे हुर्रे का नाही ग? पोरं शिकली अगं बाय, शिक गाडी तू.
अगं आता उन्हाळा लागला अश्विन, शिकायचं आहे की ग पोर.
अगं सायकल येत नाही ती गाडी कशी शिकणार आहे ती?
ए येते की राव, मम्मीने शिकवली तुझ्या सायकल पण.
येते की तिला सायकल तर हो. आम्ही सगळी बारकी पोरं धरायचो आणि तिला सायकल शिकवायचो.
उठ ग, उठ, मला उठ उठ उठ, मला बाहेर निघायचं.
आम्ही बारकं होतो तरी हिला सायकल शिकवायचो.
अगं बारकं म्हणजे तू काय अशी काय बारकी होती माझ्यापेक्षा, काय बोलते अश्विनी?
म्हणजे लहान असताना असं ह्या पोरींसारखं असताना.
आम्ही सायकल शिकली हो, आणि सायकली अशा सोडून द्यायचो ढाळाने, कुठं का जायना त्या तो त्या चढावून.
आ? तर ती आहे का नाही चढ, तिथं फक्त बसायचं आणि तिथनं येऊन तिथं आपटायचं. सायकल थांबली अशी खाली आली का नाही
अगं अनु तुला माहितीये का, ही सगळी बोट मी मोडली होती सायकल शिकताना, एक बोट नीट नव्हतं राहिलं.
तिथे जेव्हा अंगठा तुटला तेव्हा ते
जेव्हा अंगठा भरून निघलाय तेव्हा आईनी जेव्हा शिव्या टाकल्यात तेव्हा सायकल शिकायचीच बंद. आईला शिव्या द्यायची. आई म्हणा तुझ्या बापाने शिकलं होतं का ग सायकल?
मम्मी हो, मग सायकल येते कशी म्हणते?
अगं तशी शिकली ही सगळी येडणी, सगळी सायकल शिकली होती, मीच राहिली होती मागं सायकल शिकायची. कशी गंमत चालली. शुभ्रा कर चालू पुसायला, उरका घ्या कापाड एक स्वच्छ बघून पुसा. कशा बसल्या दोघं त्या आंब्याला राखान. होय आत्या, अगं तू नुसती आंब्याला राखान बसली. या माणसं म्हणते यात्रा गावची जत्रा, आणि ह्यांनी काय मांडलं या माणसं येतात यात्रेला आणि ह्यांनी लावले तर आंबा फोडायला. होय प्रसाद, प्रसाद म्हणून आत्याच्या घरी यावं
आवर्जून येत जा बाबा, सवड पाडून येत जा.
प्रसाद आत्याच्या घरी आवर्जून येत जा बाबा तू. काय झाले काल येतानाच मामांनी त्यांनी आंबा आणलं होतं, मग आता 2-3 दिवस यात्रा मस्त हाय, पण आता हे पाण्यात टाकलं होतं खराब होऊन जाते नाही ना गाय,
शावरला बाहेर बघ किती
म्हणून
आता पाडाचा आंबा आहे.
सोन्या सुद्धा आमचा लोणचं फोडतोय. सोन्या होय र, सोन्या म्हणला असं चला कुठं तरी पैसे कमवायला संधी मिळाली या.
लय भारी काम तुला वाटतं, पण छान होते लोक.
अगं शुभ्रा कसला लागतो गोड का आंबाट?
शावरला लय भारी.
पटापट घे म्हणा लोणचं.
पटापटा घ्या लोणचं. हो आई म्हणती पटापटा लोणचं घ्या.
एक नंबर लोणचं असतं आपलं.
हा आई कशी लोणचं करते सांग एकदा.
गावरान पद्धतीचं माठातलं लोणचं.
लोणचं वय ते सिक्रेट असतं, सांगायचं नसतं, सिक्रेट असतं ते.
सांगायचं नसतं होय, सिक्रेट असतं होय का? आईचं आमच्या लय सिक्रेट आहे.
मग
तुला
आपली लोकांना दुसऱ्याला सांगायचं नसतं.
नाही तरी पण मीठ मोहरी असं काय काय असतं ना टाक.
ते सगळं चुलीवर भाजलेलं असतं माझं.
सगळं पण दाखवत नाही तुम्ही चुली भाजलेलं का?
हा. मग काय
दाखवता होय.
नाही तर व्हिडिओ बघते का नाही?
मग काय.
पळू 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 व्हिडिओ बघते.
चुलीवर भाजलेलं असतं सगळं.
आणि इकडं गॅसचा काय प्रॉब्लेम झालाय काय जुने ह्यांच्या सणासुदीचा. चुलच मांडली बाईने माझ्या असल्या उन्हाकाराचं.
ते गॅसची ते हे गॅसच निघतो.
हा का सूर्य असा डोक्यावाला आहे चकाचकानं. आमच्या आईच्या दारात पण झाड आहे इथं, एप्रिल फुलचं झाड आहे. एप्रिल फुल हे हे एप्रिल फुलचं झाड आहे.
काय
या त्या झाडाच्या फुलांचा लय सुगंध वास, लय छान वास येतो फुलांचा मस्त.
कोणतं झाड आहे ते?
आजोबा
आजोबा टोक तिकडे येतं.
भैया वहिनी द्या लवकर चहा.
आजोबा तर ध्यान लागलं.
ठीक आहे, उकाळतोय की.
परदेशीनी मला लय चहा पे वाटलाय, मला सकाळ चहा नाही राव तुम्ही दिला.
चुलीवर चहा द्यायचा तुला आज.
चुलीवला चहा. अगं आय दबून गेली मी चहाची वाट बघून बघून.
हा.
आंघोळ केली का?
कसला चुलीवला चहा पिते आता
बघ की किती चवदार लागतोय आता.
चवदार.
हा.
वहिनी द्या बाबा चुलीवला चहा.
शिवराम मॅनेजर असले हाका मारते.
अगे इकडे की.
आजोबाला बोलले ते आंबा फोडायचे.
आजोबा.
तुमची दोटी चालू झाली.
आंबट आहे का? आंबट.
जेवून गेला असतो.
गाळलाय की चहा.
नाही झाला.
त्याच्याकडून कंपाऊंड करतात का ते?
लोणचं फोडत फोडत 10 वाजल्या.
तरी मम्मीला जत्रेला जायला येणार.
अयो जत्रेला जायला उरकायचं की आता.
काल गेली नाही होय जत्राला?
अरे काल देवालाच फक्त गेली, देवाच्या सगळ्या पाया पडून आली. आज जत्रेला जायचं.
कोण कोण जायचंय का? सगळीच जायचंय त्यासाठी.
बघू की आता कोण कोण जायचंय.
चल नाही तर आपण.
अरे बघ,
सगळीच घे जायचं आज.
बघ तिला काही जत्रेला पैसे देणार.
अगं ज्ञानेश्वरी काल तू जत्रेला पैसे दिलते की तुला.
काल आम्ही जत्रेला गेलो संध्याकाळच्या
अरे काय होतं एवढ्याशा पैशात?
मग काय 1000 रुपये देऊ का तुला जत्रेला?
7ला घरी आलो.
म्हणजे तू जत्राला गेल्या का वाटण तुला.
मम्मी
हा काय म्हणतो यांना?
आम्ही 8:30 चालते होते.
7:40 तर कितीतरी झालत्या तेव्हा आम्ही अंदाज लाईट नाही काय नाही चालत आलो जत्रेत.
हा हा पण मी तुला म्हणलंच नव्हतं अण्णा तू गावात जा म्हणून, कशाला गेलता?
आम्ही पण सकाळी.
होय. आणि आईच्या चालल्यात उन्हा करायचं भाकरी. आणि भाकरी कुठं करते तुम्हाला दाखवू काय आता. हे माझा फोन आणि ह्यांच्या सकाळी लाईट नाही काय नाही. आणि चार्जिंगला लावलंय पॉवर बँकला आणि हातात घेऊन हिंडावं लागतं योगा आपलं. आणि हो का आईच्या भाकरी. हो आय नाही म्हणून गॅसची टाकी भरून आणली, सगळे आणले, पण गॅसच चाला नाही म्हणून हो का आईने तर बाहेर पाटाना. अगं आई सावलीला तरी चूल मांडायची, पार तुला चक्कर यायची.
करते अजून 7-8-9 राहिले आता.
कसं चाललंय गे. अलीकडे चूल मांडली असती पण झाडाला पण हाय लागते. डोक्यावर भाकरी पण हे करून चाललंय. इकडं हे असं चाललंय आंब फोडायचं. अजून एवढा ढीक फोडायचा, एवढा ढीक फोडल्याशिवाय सुट्टी देत नाही वाटतं हे आम्हाला.
हे मी उठलं की जाणार नाही. काय नाही आंबट संध्याकाळी.
कुठं उठलं की जायचंय आपा तुम्हाला गावात? होय. हा आपणला जायचंय गावात तमाशा बघाय.
आंघोळीला काय नाही अजून कोणाला नाश्ता नाही, काय नाही, बाया नुसत्या हे झालं.
नुसत्या येड्यागत बायांचं चाललंय, काय काय नाही.
पाहुणं गेलं तसंच.
हो.
ह्यातलं पाणी नाही संपलंय मम्मी.
काय जेवण गेली आता.
हाय हाय. काय करताय वहिनी? होय हो. कसलं बिर्याणी करायचंय तुम्ही?
करायची थर बिर्याणी.
आ?
थर बिर्याणी, थर लावून.
थर बिर्याणी ती कसली असती?
ती एकावर एक लेअर असतं, खाली मटनचं, मग भात असं.
हां, तशी होय. बर बर, चला कशी बिर्याणी हाय काय हाय बघूया सगळ्यांची.
व्हेज का नॉन व्हेज करायची?
आयच्या चालल्यात भाकरी, परत मटण बिर्याणी काय काय हाय.
मटन, रशी, भाकरी, बिर्याणी असं. मटन टाकून या.
असून द्या तर सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लोणचं पटापटा ऑर्डर टाका, घरगुती पाट्यावर वाटतो आम्ही.
आणि गावात कधी जायचंय?
गावात जाऊ की आता स्वयंपाक करून.
उरका की.
चला, ही हातरायचं चाललंय. घ्या, ज्यांना घ्यायचंय ना, मोबाईल नंबर सांगते तुम्हाला, 8788089309. होय का? घरगुती लोणचं भेटेल. काय पाहिजे असं मस्त.
मग काय तर तुम्ही म्हणता ना जत्रा आहे तरी पण आता ते आंबा आणलेलं खराब होत्याल ना हो.
आंब तिकडून आणलाय, सोलापूरवरून आणलाय आंबा.